नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही जात आहे विला इथे, विला बुक केलेला आहे भिवपुरी इथे. तर तुम्ही आता तुम्हाला दाखवतो आम्ही कुठे जाणार ते.
तर मित्रांनो, आता इथे नाश्ता करा, आम्ही थांबलेलो आहोत. तर आमची पब्लिक बघा इकडे.
नमस्कार मित्रांनो, आम्ही अर्धाच पोहोचलेलो आहे. आता आम्ही खातोय वडापाव, आम्ही खातोय वडापाव. तुम्ही पण या,
मला नाही दिलंस ते,
भजी पाव.
नक्की तुम्ही पण खायला या, कारण का इथं वडापाव म्हणजे उत्कृष्ट, एकदम उत्कृष्ट जेल वाटतं.
मला नाही दिला. उत्कृष्ट.
उत्कृष्ट बेल.
तर मित्रांनो, आमचा नाश्ता वगैरे करून झालेला आहे इथे. तर पाहू शकता, सगळ्यांनी खाल्लं ना?
हो, आम्हाला जाम मजा आलेली आज. तर आम्ही तुम्हाला विलामध्ये घुमवणार आहोत, बदलवणार आहोत जाम.
कमी नाही ना पडला? अरे कुणाला कमी नाही ना पडला कुणाला?
तुम्ही पुढे नक्की व्हिडिओ बघा. मित्रांनो, आम्ही आता नाश्ता करून निघालो आहे. माझ्यासोबत आहे शुभम. कुठले पायी वाटणे चालत आहे आम्ही. बघा तुम्ही, म्हणजे एकला वेगळाच रस्ता आहे, म्हणजे हे नाही रेनोव्हेशन केलेलं नाही जास्त. तर आम्ही पुढे तुम्हाला दाखवणार आहेत पोहोचल्यावर नक्की. तोपर्यंत मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहे फायनली विलामध्ये.
तर मित्रांनो, पोहोचलेलो, फायनली पोहोचलो एकदाचा.
एवढा आनंद होतोय खरंच, कायच नाही विला.
विचार करा, हा बघा आपली पोरं बघा, पोरं.
हॅलो गाईज, नमस्कार. आमची आता कॉफी टाइम चालू आहे. गरमाई गरम कॉफी. सगळ्यांचं तोंड भाजत चाललंय कॉफी मध्ये.
आता नाश्ता करतो, नाश्ता. आता पब्लिक तर मचवणार आहे, पब्लिक मचवणार आहे, ऐकणार नाही पब्लिक, ऐकणार नाही आता.
ही नक्की कॉफी आहे की चाय आहे ते समजा नाही. पचपचीत कॉफी.
अजून एक बिस्किट.
बिस्किटच्या पुढे आम्हाला जाम दिलेत त्यांनी, पण काय बोलायचं, खायला मजा नाही. कॉफी सोबत खायला मजा नाही.
चाय प्यायला चाय कॉफी.
एवढी मोठी. कचरा एकत्र ठेवा.
तर मित्रांनो, आम्ही आता पोचलो डिनर कराय. तर तुम्ही पाहू शकता आमची पब्लिक इथे बेकार करणार आहेत इथे. तर तुम्ही पाहू शकता इथे. तर मित्रांनो, आमची पब्लिक डिनर करत आहे आता इथे.
ताट दाखव काय कसं, ताट दाखव ना प्रॉपर भरलेलं.
आमिर भाई, कमी पडताय काय?
हो सर, त्याला काय चिकन एवढंच आहे.
ऐकत नाही, ऐकत नाही. अनलिमिटेड ना, ऐकत नाही. तर मित्रांनो, आम्ही आता क्रिकेटची मॅच खेळत आहोत. तर बघूया कोण कोण जिंकताय. टॉस.
बॅटिंग, बॅटिंग.
तर आम्ही टॉस जिंकलेला आहोत. तर आमची बॅटिंग आहे पहिली. तर बघू शकता, बघू काय होतंय, कोण जिंकतंय.
पाच जण, सहा जणांना.
हे आपल्याला काय पण करून सिरीज जिंकायची आहे. आपली पब्लिक एक ही. नो नो नो.
3 बॉल 3, 3 बॉल 3.
नंतर पहिली मॅच जिंकल्या, तुला कसं वाटतंय?
आवाज बसलाय बघ. खूप भारी वाटतंय. आमिरला हागवायचा आज.
आमिर
ए तेजू, ए तेजू, हा काय बोलताय माहिती काय? लंबे लंबे
हारल्यावर मग आज आम्ही नाही मारेल ना फक्त बघ. फक्त हे नाही, हे सिरीज हारले ना फक्त, नाही मारेल ना फक्त.
गुड मॉर्निंग मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता सकाळ झालेली आहे. तर आमची पब्लिक इकडे बघा नाश्ता वगैरे रेडी होत आहे. तर आमची पोरं बघू, तुम्हाला दाखवतो काय करत ते. आता आंघोळी वगैरे करतील बघू.
आम्ही आलेलो आहे नाश्ता करायला. तुम्ही बघू शकता, हे बघा आमची पोरं पाठी बसले. येस, तुम्ही किती आज मिसळ पाव आहे, तुम्ही किती पाव कशी अंदाजे?
15 ते 20.
हा,
15 ते 20.
आमच्या सोबत आहे तेजस मनगुरे सुद्धा आहेत. तुम्ही तेच तुम्ही अनलिमिटेड मिसळ पाव, अनलिमिटेड. तर तुम्ही किती पाव खाणार जास्तीत जास्त?
जिरली आमची.
जिरली आमची.
4 पाव जिरले.
सिद्धू भावे सुद्धा आहेत माझ्यासोबतचा, आत्याचा पोरगा आहे माझ्या. बघा लास्ट जाऊ द्या, पोरी आहे. दीपेश, दीपेश जाऊ दे.
परत घे मला. मला घे परत.
तर माझ्यासोबत खूप सारे मित्र आहेत, म्हणजे बघू शकता रोहन पण आहे त्यात. काल पडलेला बाथरूम.
100 पाव, 4 पाव जिरली, 4 पाव जिरली.
तर सर्वात मिसल पावचे मानकरी साहिल वनगुले आहे तिथे. साहिल वनगुले, तुम्ही किती पाव पाहिजे होता अंदाजे? हा, एवढ्या कवट्या मागासारखा आवाज झालेला आहे बिलकुल. चला तुम्हाला दाखवतो पुढं. अपनी पब्लिकचे संस्थापक, व्यवस्थापक, नियोजनबद्ध, हेड हेड पिऊन
सर्वात नियोजन बंद, तो होता ना, तो इकडे आपण खेळायला गेलो बा, तो होता तो.
सर्व गोष्टीमध्ये म्हणजे पुढाकार घेणारा, क्रिकेटमध्ये स्टंप घेऊन जाणे, परत मिसल पाव मध्ये पाव खाणे, जास्त उत्कृष्ट पटकवणारा हा आमचा हे आहे सर्वात काका माणूस.
मानकर चेंडू.
यश, तर यश करके तुम्ही आज किती पाव खाणार? अनलिमिटेड मिसळ पाव आहे. 8 8 8.
मजा
आमची अपेक्षा होती की यश करकरे 10-12 पाव खातील, पण ते 8 बोललेले आहेत. तोपर्यंत तुम्हाला दाखवतो पुढे, तोपर्यंत टाटा.
तर मित्रांनो पाहू शकता, हे बघा इथे बॉल गेलेला आमचा. तर आमचे मित्रमंडळी इथे बॉल काढत आहेत. भेटला काय? ऐकत नाही. या तलावात गेलेला बॉल, या तलावात गेलेला. जाम शोधतो काल, भरपूर शोधत होतो पण काय भेटला नाही. शेवटीला भेटला बॉल आज.
आणि मग नंतर तो तिकडे बॉल आणलेला परत जाऊन सकाळी आम्ही शिवम खेळत होतो दोघा सकाळी.
तेजस साहेबांनी, तेजस शेटनी बॉल काढलेला आहे,
त्या बेसिन मध्ये धू, बेसिन मध्ये धू त्याला, बेसिन मध्ये धू.
खराब झालेला आहे.
गार. आमचा आज दुसरा दिवस आहे, आम्ही आलेलो आहे लंच करायला दुपारचा. हे बघा तुम्ही लाईन पाहू शकता.
बिर्याणी बिर्याणी
जसा सत्यनारायणच्या महापूजेला प्रसाद भेटतो तसा यांनी लाईन लावली आहे बघा तुम्ही पाहू शकता.
बिर्याणी, महाप्रसादाचा लाभ घ्या. बिर्याणी.
सिद्धू, तुमची आज बिर्याणी आहे, तुम्हाला काय बोलू शकता तुम्ही?
प्लेट घे, प्लेट घे. आज बिर्याणी आहे, आम्हाला असं वाटतं जाम बरं वाटतं. 2000 आम्ही एवढी मजा केली ना, काय वाटतं तुम्हाला?
जाम 2000 वसूल झालेत, म्हणजे आम्हाला काय टेन्शन नाही.
लय म्हणजे लय मजा केली आम्ही
चला पुढे दाखवतो. नमस्कार मित्रांनो, आमचा आज लास्ट दिवस आहे विलाचा. बघा म्हणजे झाला आमचा विला सर्व
आज.
2-3 दिवस आलो
फिरून, म्हणजे 2 दिवस राहिलो, खूप मजा केली.
असं वाटतं म्हणजे महिना राहिला आणि सांगता लास्ट दिवस आहे.
तेच तुला काय वाटतं?
काला बघ कसला दिसता तो, काला बघ कसला दिसता बीच.
तू आधीच काला जाऊ दे सोड, तुला काय वाटतं तेच?
महिना झालो महिना. मजा नाही.
म्हणजे 2 दिवस खूप मजा केली, पण एका एकाचं मत जाणून घेऊ आपण. तेच काय बोलतेस तू?
जिरली.
झेरली कुणाला कुणाला म्हणजे आपली बरोबर खूप ऍक्टिव्ह बनामध्ये पोरगा आहे, ऍक्टिव्ह वाला.
बिर्याणी बरोबर.
कुणाला काय बोलतेस? बिर्याणी बरोबर नव्हती, ठीक आहे.
एवढ्या त्याच्यात कसला काल पडलेला दिसतोय बघ.
हा ठीक आहे, म्हणजे असा होतं भांडा बिंडा कधी कधी.
पाय उन्हे ना.
काय बोलतेस तू मग?
मजा नाही.
मजा नाही. म्हणजे आमच्या सर्वात छोटा होता म्हणजे एजनी, त्याने छोटा एक्सपिरियन्स सांगेल तो. आवाज गेलाय. आणि ज्याचा फोन आहे, ज्याच्या नावाचा ट्रेंड आहे, त्याच्या नावाचा फोन आहे, तो आलेला इथे.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता की आम्हाला 2 दिवस खूप मजा आली. तर ब्लॉग पुढेपर्यंत बघा.
लवड्याची मजा केली.
तर त्याचा मत झालेलं आहे आणि आमच्यासोबत आहे रोहन, त्यांनी जाम मजा केली बाथरूम मध्ये. रोहन, सांग दोन शब्द.
चिकन चिकन क्रिस्पी एक नंबर.
वाटाण वाटाण वाटाण. निखिल, काय बोलता तुम्ही दोन शब्द?
परफेक्ट झालेलं आहे आमचं.
ठीक आहे. आणि शुभम, लास्ट मेंबर आले शुभम. शुभम, तुम्ही फोटोग्राफ केलेत, पण तुम्ही काय म्हणता दोन शब्द?
काय नाही, काय बोलू तुम्हाला, तुम्ही स्टोरेज फुल केला.
चला तर मित्र, आमच्या रिक्षा पण आले पाठी, तुम्ही बघू शकता. आम्ही चाललेलो आहे घरच्या दिशेने, तुम्हाला पुढे दाखवतो.
मित्रांनो, आता आपला ब्लॉग आता कंटिन्यू राहणार याच्यानंतर पुढचा पार्ट कधी आम्ही शूट करू सांगणार ना सांगता.
Continue राहणार आहे. चला. तोपर्यंत टाटा, आंबाचा वाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.
भेटा.